कोण म्हणता देणार नाही, पैसे येणार नाही. एकजुटीचा ठेकेदार एकजुटीचा.
सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? पैसे आमच्या हक्काचे, या भिकारचोट सरकारचं करायचं काय?
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे ठेकेदार आहेत, ज्यांचे नव्वद हजार कोटी रुपये बिल ज्या महायुती सरकारने थकवले आणि त्यांच्यावर अन्याय करतात, त्यासाठी मी यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिन्ही मन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना एवढंच विचारायचंय, आपण सत्तेवर चोरीच्या मतांवर निवडून आलात, खोट्यापणाने निवडून आलात, आता इथे खोट्यापणा करतात. अरे जे ठेकेदार आपल्या माई बहिणींचे सोनं नाणं विकून कर्ज काढून आणि आपले व्यवसाय करतात, नव्वद हजार कोटी रुपयाचे कामं आपल्याकडे केलेत आणि तुम्ही त्यांना पेमेंट देत नाही. आणि दुसरीकडे सांगतात लाडकी बहीण लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीला तुम्ही फसवतात. एकवीसशे रुपये कबूल केले, पंधराशेच रुपये दिले आणि ते पण याच्या खात्यातून काढ, त्याच्या खात्यातून काढ, त्याच्या खात्यातून काढ, आणि नऊ लाख पस्तीस हजार कोटी रुपये तुमच्यावर महाराष्ट्रावर तुम्ही कर्ज करून ठेवलं आणि दररोज सांगतात सुजलाम महाराष्ट्र सुफलाम महाराष्ट्र. किती खोटे लोक आहे तुम्ही, तर कोणीच बोलायला नाहीये. तुमच्या जर बोलला का त्याला लगेच बरं तुम्ही या ठेकेदारांना काय फुकट कामं दिले का ते सांगते नाही बिचारे. पहिले दहा पंधरा टक्के पैसे तुम्ही काढून घेता त्यांच्याकडून. हा, पैसे काढून घेतात. पहिली प्रमा काढायच्या आधी पैसे. बरं, तुम्हाला एक ठिकाणी पैसे द्यायचे आहे का? तुमच्या दहा टक्के इकडचे पीडब्ल्यू डी इरिगेशन ते जेवढे जेवढे अधिकारी यांचे वेगळे वीस टक्के तुम्हाला वाटायचे आणि त्या बिचाऱ्याने काय काम करायचं? पाच वर्ष झाले तुम्ही त्यांना पैसे देत नाही, तुमचा निषेध करा तर. आणि नव्वद हजार कोटी रुपये कशाला म्हणतात? महाराष्ट्रामध्ये लेकरं बाळा सोडून हे बिचारे आज इथं पावसामध्ये बसले, दररोज बसतायत आणि तुम्हाला याचं काहीच वाटत नाही. ते मी संकटमोचक तो नाशिकचा गिरीश महाजन, त्यांचे बिल देणार आहे, त्यांचे बिल देणार आहे. आणि आता क्लब टेंडर करता नाही का तुम्ही? आम्हाला माहित नाही का? कारण तुम्हाला एक रकमी पैसे घ्यायचे ना, यांच्याकडून तुम्हाला एक रकमी मिळणार नाही. हा, संकटमोचक काही झालं का संकटमोचक. अरे काय चाललंय गिरीश भाऊ, यांचे पैसे देऊन टाका, हे तुम्हाला फार चांगला धडा शिकवतील. तुम्ही काय यांना कमजोर समजता का? त्यांचा हात आता अटकला उशा खाली, तो काढून घेऊ द्या त्यांना. आणि मी यांना आता शिवसेना ओरिजिनल ओरिजिनल म्हणतो मी, त्यांना पाठिंबा द्यायला लावेल आता यांना, कारण आम्ही ते एकत्र झालेलो आहे, घाबरलेलेच आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज marathi जो जो माणूस आहे, म्हणजे कोण महाराष्ट्रात जो राहतो, जो marathi बोलतो, तो संपूर्ण माणसं ही राजसाहेब आणि उद्धव साहेबांबरोबर गेली, याची याची नोंद घ्या. आणि लागला जो सत्ताधारी असेल, मी बोलतो असं त्यांनी येऊन बोलून दाखवा बरं कसं, हो साहेब तुम्ही पैसे द्या, नाही बोलणार. कारण तुम्हाला सत्तेतून पैसा, पैशातून सत्य, केवढे निवडणुकीत पैसे वाटायचे राहतात. म्हणून तुम्ही आता क्लब मा इथं मा बारा वर्षांनी सीएसचा कुंभमेळा येतोय, या गोरगरिबांना काम काय देत नाही तुम्ही? क्लब टेंडर करू राहिले, एक ठेकेदार नागपूरचा, एक पुण्याचा, एक ठाण्याचा, म्हणजे तुमचे तिळचे तिळच घरच्या घरी येऊन जातील माल. आणि यांना तुम्हाला महाराष्ट्रभर फिरावं लागेल मागत. गुजरातून आले, आम्ही तुमचा धिक्कार करतो, यांच्या पैसे देऊन टाका. आमचा सगळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या सगळ्या ठेकेदारांना आमच्या महाराष्ट्रातल्या त्यांना पाठिंबा आहे आमचा. आता आम्ही इकडे आलो, आम्ही काही सुपाऱ्या घेऊन नाही आलो, तुम्ही आल्या तर सुपारी घेतली असती पहिली.
ना, हे आंदोलन करायची वेळ का आली हे शासनाने बघायला पाहिजे. आणि हे अ, सगळीकडे असं पसरवलं जातं की हे ठेकेदारांचं आंदोलन आहे, हे सर्वसामान्य लोकांचं आंदोलन आहे. ठेकेदार जेव्हा एखादं काम घेतो त्याच्यापासून त्याचा स्ट्रगल चालू होतो. आज स्टील स्टील घ्यायचं असेल आज तर त्याला इमिजिएटली पेमेंट द्यावं लागतं, स्टील सिमेंट घ्यायचं असेल इमिजिएटली पेमेंट द्यावं लागतं.
आणि ठेकेदार नाही, ठेकेदार बरोबर सर्वसामान्य मजूर पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांची उपासमार होते. आणि विकास करायचा म्हणजे कुणाच्या जीवावर करायचा हा सगळ्यांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. ठेकेदाराला पुढे करून त्याच्या नावाने कामं करून घेऊन आणि उद्घाटनाच्या फिती कापून सरकारचा कधीच विकास होऊ शकत नाही. तर हे आंदोलन बिल्डर असोसिएशन स्टेट लेवलला हायकोर्टामध्ये याची याचिका दाखल केलेली आहे आणि हे आंदोलन आता इमिजिएटली नाही झालेलं आहे, पाच वर्षापासून बिलं पेंडिंग आहेत आणि सगळ्यांचे शेवटी ठेकेदाराचा संयम आता तुटलेला आहे. आंदोलन करताना सगळे काम धंदे सोडून इथे आंदोलन करत आहेत. याचं काय, आता सरकारने ते जोपर्यंत ते देयक देत नाही तोपर्यंत कामं पण पुढे होऊ शकत नाही. कर्जबाजारी होऊन होऊन किती ठेकेदार होणार आहे, त्याच्यामुळे ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. आज आम्ही इथे शांततेच्या मार्गाने सगळेजण आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलन इथे न होता महाराष्ट्रभर होतंय, तर त्याची सरकारने निश्चित नोंद घ्यायला पाहिजे. आणि आता पुढे आम्ही पंच्याण्णव हजार करोडचे लाखो खूप शेकडो ठेकेदार आहेत, लेवलला पाच लाख सगळे ठेकेदार ज्या ठेकेदारांनी कामं घेतले ते सगळे नोंदणीकृतच आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंच्याण्णव हजार करोडची कामं बाकी, पेमेंट बाकी आहेत आणि पेमेंट अचानक नाहीये, थोडे थोडे साचलेले आहेत.
एकूण किती ठेकेदार आहे? नाही, नोंदणी किती तुमचे?
आणि दुसरी गोष्ट, नवीन कामं येत आहेत. आता वास्तविक पाहता आम्ही हे आंदोलन नाशिक करताना त्याला पार्श्वभूमी अशी की कुंभमेळ्याची पार्श्वभूमी आहे. नाशिकचे कॉन्ट्रॅक्टर, नाशिक कॉन्ट्रॅक्टरला किती लोकांना आपण कुंभमेळ्याचं काम दिलेलं आहे.
कोण म्हणतो देणार नाही?
एका बाजूला एक असा नारा होतो की वोकल फॉर लोकल आणि नाशिकच्याच कॉन्ट्रॅक्टरला काम मिळत नाही. दुसरा मुद्दा क्लबिंग टेंडरचा जो क्लब टेंडरचा विषय जो आहे, हे सगळ्या प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ए, ए दर्जाचे आहेत, बी दर्जाचे आहेत, सी दर्जाचे आहेत, छोट्यापासून मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. या सगळ्यांना त्यांच्या कॅपॅसिटीनुसार कामं द्यायला पाहिजे. काम क्लबिंग केलं तर एकाच कॉन्ट्रॅक्टरला काम जातं आणि बाकीच्या कामगारांना कॉन्ट्रॅक्टरने करायचं काय हा फार मोठा प्रश्न पडतो. म्हणून आमची मागणी आहे की क्लबिंग न करता सगळ्यांना, आणि नाशिकमध्ये काम करणारे लोक त्या पात्रतेचे लोक आहेत, नाही आहेत असं नाही, आहेत. खूप कॉन्ट्रॅक्टरने नाशिकमध्ये कुंभमेळ्याचे कामं केलेले आहेत, तर क्लबिंग न करता सगळ्यांना कामं द्यावी.
लाडकी बहीण योजना आणून रोल शासनाने लाडकी बहीण योजना आणून जे काही आज बहिणींवरती जी कृपादृष्टी दाखवत आहे, जी बहिणींना जे दाजी त्यांचे लाडके दाजी कमवून आणून बहिणींना खुश ठेवत होते घरी, अशा दाजींना इथे रस एक बाजूला वेठीस धरायचं आणि लाडक्या बहिणींना लाच दाखवून आमिष दाखवून जे काही त्यांना खुश करून मतांसाठी ते जे काही प्रयत्न करत आहे, यामुळे आज जे काही घडी विस्कटलेले आहे त्या घडी विस्कटल्यामुळे जो लाडका दाजी आहे त्याला रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आज एक बाजूला लाडका दाजी आत्महत्या करतोय आणि एक बाजूला तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देताय, म्हणजे तुम्ही एक प्रकारे बहिणीचं कुंकू पुसत आहात. जर ठेकेदार आत्महत्या करतोय तर तो तुमचा दाजी आहे आणि ती लाडकी बहीण असल्यामुळे ते बहिणीचं कुंकू पुसलं जातंय, तो आत्महत्या करतोय तेव्हा.
कृपया ठेकेदारांकडनं, आमच्या सगळ्यांकडनं सरकारला एकच सांगणं आहे, आता आमच्या डोक्याच्या वर झालेला आहे या गोष्टी. आता तुम्ही वेळीच आम्हाला जर आमचा निधी दिला नाही तर आम्ही सगळे आम- तुमच्या बहिणींसकट आम्ही आझाद मैदानावरती येऊन बिराड मोर्चा घेऊन येणार आहोत. ही विनंती सरकारला लास्ट आम्ही करतोय.
तर हे
नाही झालं तर तिथे आम्ही बिराड मोर्चा करणार.
तर हे किती दिवस चालणार आहे आपलं?
आमचा हे तीन दिवस चालणार आहे.
तीन दिवस करतो.
उ- आज आम्ही शांततेत आहे, उद्या आम्ही हा गेट बंद करून टाकू. प्रशासनाला सुद्धा मध्ये काम करण्याची जरूरत नाही. ठेकेदारच नाही तर हे काय काम करणार आहे? कुठला कागद फिरवणार आहे? आणि आम्ही नसलो तर यांना घरी काय कपडे सुद्धा घेता येणार नाही, अशी यांची वाईट परिस्थिती आहे. आणि- आणि उद्या गेट बंद करणार आणि परवा आम्ही आत्मदहन करणार आहे सगळे.
हे.
क्लब टेंडर नेमका काय विषय आहे? त्याच्यावर.
क्लब.